बोल बोल ना.
बोल.
हे बघा, मी आप्पे करून राहिले. पहिल्यांदा करते मी आप्पे, मला काही आप्पे येत नाहीये, पण मग ट्राय करून बघते बरं. मंद गॅसवर ठेवायचं का बारीक गॅसवर? बघा, झाकण ठेव. 5 मिनिट बारीक गॅसवर, मंद गॅसवर. का माहिती का? हे बघा फ्रेंड्स, हळूहळू काढायचं. अगोदर येतच नव्हते मला, आता यायला लागले, कारण की माझा हा पहिलाच टाइम आहे, मी अजून एकदा पण केलं नाही. बारीक गॅसवर ठेवायचं. मग अशी मी एकदम फुल गॅसवर केलं होतं बघा, किती छान फुगले असं बघा. इकडे इतके केले, हे असे एवढे व्यवस्थित नाही आले. मंद गॅसवर ठेवते बघा. फ्रेंड्स बघा, आता मी चटणी करून राहिले. आताचे खूप म्हणजे खूप भारी आले बघा, किती सुंदर. त्याचा कलर पण खूप छान आला, कडेकडेने ब्राऊन आले आणि एकदम असे स्पंज सारखे, कडेने असे कडक कडक पण आहे आणि मध्ये असं स्पंज सारखे बघा, खूप सुंदर आहे बघा. हे टाकू राहिले. कसं झालं? मस्त झालंय,
मस्त एकदम.
छान झालं. आता चटणी करते, तिला शाळेत घेऊन जायची म्हणून माझं पटपट चाललंय. कपडे झाले माझे. चला आता आपण खाऊ थोडंफार. या जेवायला बघा किती सुंदर झाले आप्पे, खूप म्हणजे खूप छान झाले. सुरुवातीला चांगले नाही झाले, पण आता छान झाले. खाते मी बघा, सगळ्यांचं खाऊन झालं, आता मी खाते. मामाला करायला लागत होतं
हे बघा, आयुष आमचा आप्पे खातोय.
नका त्यांना करा. फ्रेंड्स बघा.